आज ना मला pregnancy एक नवीनच गोष्ट माहीत पडली. चला मी तुम्हाला सांगते. सकाळी उठून सगळ्यात आधी नाश्ता बनवायला घेतला आणि त्यासोबतच स्वयंपाक पण करायला घेतला, कारण की आज मला जायचं होतं बाहेर हॉस्पिटलमध्ये. यांची तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून नाश्ता वगैरे बनवून झाला आणि त्याचसोबत आम्ही हळदीचा बी चहा बनवून घेतला, कारण की थोडी सर्दी वाटत होती आणि मी मेडिसिन काही घेऊ शकत नाही. त्यानंतर आम्ही दोघांनी नाश्ता केला. नंतर आम्ही निघालो हॉस्पिटलसाठी. हॉस्पिटलला जाताना पाऊस वगैरे काहीच नव्हता, छान वातावरण होतं, थंड. हॉस्पिटलमध्ये वगैरे पोहोचलो. त्यानंतर त्यांचं चेकअप केलं. डिहायड्रेशन होऊ नये म्हणून पाणी प्यायला घेतलं. आज मला समजलं की पाणी न पिल्याने डिहायड्रेशन होऊ शकते आणि माझा थकवा आणि हेडेक पण होत होतं. त्याचसोबत आम्ही आज चार वर्षानंतर ह्या कॅफेमध्ये आलो. ह्या कॅफेमध्ये आम्ही आमची पहिली डेट होती. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे घेतलं, पनीर भाजी आणि माझा आवडता पिझ्झा. त्यानंतर यांनी बिलिंग वगैरे केली. नंतर आम्ही घरी आलो. घरी येताना तर खूप जास्त आभाळ आलेलं होतं, पण मग नंतर येतानाच पाऊस आला. ओली झाली होती तर केस वगैरे बांधून घेतले. आणखी तुम्हाला एक पुन्हा एक गोष्ट सांगायची आहे हे की तुम्ही काल मला कालच्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम दिलं, तीन सबस्क्रायबर आणि पाचशेच्या वर तर व्ह्यू आले, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
आणि माझ्या व्हिडिओला असंच नेहमी प्रेम देत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.